मला नम्रता असं म्हणायचं आहे की मी काँग्रेस पक्षामध्ये 35 वर्ष होतो, तिथे मी प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाचं काम केलं. काँग्रेस पक्षाच्या मतभेदामुळे मी शिवसेनेत आलो आणि ज्या शिवसेनेत मी आलो तर माझा एक गुणधर्म आहे की मी प्रामाणिकपणे काम करतो. दुसरा मुद्दा आहे की मी आकडेवारीवर बोलतोय. आकडे तर कधी खोटं बोलत नाहीत. आकडे आणि टक्केवारी ही तर अगदी स्पष्ट आहे की 21 ते 22 जागा जिंकून 9 जागा कमवणं आणि 15 जागा लढून 7 जागा कमवणं, हे साधा आपला 8वी 9वीतला पोरगा पण सांगेल की स्ट्राईक रेट कोणाचा जास्त आहे.
मग आकडेवारीबद्दल राजू वाघमारे बोलायचं असेल तर आपण राज्याच्या आकडेवारीबद्दल बोलूया. राज्यामध्ये तुमची आकडेवारी ही ठाकरेंच्या आकडेवारीपेक्षा, मतांची आकडेवारी ही कमी आहे.
हा, बोलूया ना.
त्यांना तुम्हाला 12% आसपास मत आहेत, त्यांना 14% जास्त मत आहेत. राजू वाघमारेजी,
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही जे शिवसेनेचं जे मतदानाच्या बाबतीत आम्ही बोलतोय, शिवसेनेची आणि आमची त्यांची जी लढत झाली, सरळ लढत होती 13 जागांवर, 7 जागा आम्ही जिंकलो, ते फक्त 6 जागा जिंकले.
हम्म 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 हम्म
तिथे तर दुसरे पक्षच नव्हते ना, दोन्ही शिवसेना एकमेकासमोर लढत होत्या.
हम्म बर
मग तिथे 7 जागा आम्ही जिंकलो, ते 6 जागा जिंकले. ती सरळ लढत मध्ये आम्ही जिंकलो.
हम्म
आम्ही मुंबईतल्या 19% पैकी 14.5% मतदान घेतलंय मराठी माणसांचं.
हम्म
आमच्याकडे 2 लाख मतं जास्त आहेत. आणि हे कुठच्या तोंडाने सांगतायत की मराठी माणूस आणि हिंदू आमच्याकडे आहे.
बर हम्म
आणि राहिला प्रश्न की मी बोलायचा, तर मी या पक्षाचा मुख्य सहप्रवक्ता आहे आणि मी माझं काम आहे ते प्रामाणिकपणे करतोय.
हम्म ठीक आहे, ठीक आहे, बर,
कारण ज्या पक्षात आहे त्या पक्षाबरोबर लॉयल्टी तुम्ही राहिलं पाहिजे. नाहीतर काही जण ज्या पक्षात असतात पण थोडा काही इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या की टीव्हीवर येणं बंद करतात, बोलणं बंद करतात.
ठीक आहे, आपण विचारूया.
माझं तर तसं नाही, मी काँग्रेसमध्ये पण सगळ्यांना अंगावर घेतो.
ठीक आहे, आपण विचारूया, आपण.